ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील अघई गाव इथले सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव अतुल पेठे यांच्या समाजकार्याची दखल घेऊन त्यांना दुबई इथे देशामध्ये नामांकित असणाऱ्या नवभारत वृत्तसमूहानं इंटरनॅशनल पुरस्कार प्रदान करत सन्मानित केला आहे. सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य, धार्मिक आणि क्रीडा यांना पाठबळ मिळावं या तत्वावर सन 2019मध्ये ठाणे धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून नोंदणी झालेल्या सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना अतुल पेठे यांनी केली. 5 वर्षापूर्वी आपला आजोळ असलेल्या शहापूर तालुक्यातील अघई गावात आईच्या संस्काराची शिदोरी घेऊन आईच्याच नावानं सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना अतुल पेठे यांनी केली. दरवर्षी आदिवासी तसंच समाजातील इतर गरजू व्यक्तींसाठी आरोग्य शिबिर घेणं तसंच आर्थिक अडचणीत असलेल्या आदिवासी विद्यार्थी तसंच इतर गरजू विद्यार्थ्यांना मदत करणं, त्याचबरोबर कत्तलखान्यात कत्तलासाठी घेऊन येणाऱ्या गायी, कालवडी, नंदीबैल यांना पोलिसांच्या मदतीनं सुचिता पेठे यांच्या गोशाळेमध्ये आणून त्यांचा पशुपालक म्हणून पूर्णपणे सांभाळ करणं, कोरोनासारख्या महामारीच्या काळात शहापूर तालुक्यातील 21 आदिवासी गाव पाडे दत्तक घेऊन त्यांना संपूर्ण काळात जीवनावश्यक वस्तू, धान्य, तेल, गूळ, डाळ, साखर आणि इतर वस्तूंचं विनाशुल्क देण्याचे समाजोपयोगी कार्य सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यात श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेक पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पाड्यांमध्ये असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या प्रतिनिधींचं मोलाचं सहकार्य लाभलंय. तसंच वनवासी कल्याण आश्रम यांचं देखील तेवढंच सहकार्य लाभल्याचं यावेळी बोलताना अतुल पेठे यांनी सांगितलंय. ट्रस्ट मार्फत राबवण्यात येणाऱ्या या समाजोपयोगी उपक्रमाची दखल घेऊन त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून 2023मध्ये दिल्ली येथे भारत गौरव रत्नश्री असा सर्वोच्च पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलाय. तसंच युनायटेड नेशनकडून रिअल लाईफ हिरो हा पुरस्कार नोव्हेंबर 2023मध्ये दिल्ली इथे देण्यात आला आहे. नुकताच त्यांना नवभारतसारख्या नामांकित वृत्तसमूहानं Navbharat international business excellence award 2024 Dubai येथे पुरस्कार प्रदान करून ट्रस्टच्या सामाजिक बांधिलकीची आणि समाजोपयोगी कार्याला चालना दिली आहे. याशिवाय संस्थेच्या आवारात श्री स्वामी समर्थांचं भव्य मंदिर उभारलं असून तालुक्यातल्या सगळ्याच धार्मिक हरिभक्त वारकरी संप्रदायाला भजन, कीर्तन, हरिपाठ करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करून दिला आहे. तसंच संस्थेमध्ये सुसज्ज असं वृद्धाश्रमाचं काम प्रगतीपथावर असून येत्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर लोकार्पण करण्याचा मानस ट्रस्टच्या अध्यक्षा सुचिता पेठे यांचा आहे. या वृद्धाश्रमात वृद्धांना शारीरिकच नाही तर मानसिक आणि आरोग्यदायी असं उर्वरित जीवन आनंदानं जगण्यासाठी त्यांच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि समाजोपयोगी आणि सामाजिक कार्यासाठी ट्रस्ट कधीही आणि कुठल्याही प्रकारची देणगी स्वीकारली जात नाही. तसंच सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट यांचा गरीब विद्यार्थ्यांसाठी तसंच आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आणि इतर विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज महाविद्यालय उभारण्याचा संकल्प आहे. तसंच शेती, दुग्ध व्यवसाय आणि गायीच्या शेणापासून बनवलेल्या उत्पादनापासून ट्रस्टचं सामाजिक कार्य अविरत सुरू आहे.
सर, आपण सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट सुरू केली, या मागचा आपला काय हेतू होता, काय सांगाल बरं?
सुचिता पेठे बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट ही आपण साधारण 2019 साली ठाणे धर्मादाय आयुक्त यांच्याकडनं रजिस्टर करून घेतली. या संस्थेचा रजिस्टर करण्याचा उद्देश असा होता की शहापूर तालुका जो आहे तो बेसिकली आहे आदिवासी तालुका आहे आणि तिकडे बऱ्याच गैरसोयी आहेत तिकडे. त्यामुळे आपण धार्मिक, शैक्षणिक, आदिवासी लोकांसाठी आरोग्य, सांस्कृतिक यासाठी आपण ही स्थापन केलेली आहे.
आता या ठिकाणी कुठले कुठले उपक्रम सुरू आहेत, काय सांगाल याबद्दल?
या ठिकाणी उपक्रम आहेत आपले. आपण दर वर्षाला आपण आरोग्य शिबिर घेतो आदिवासी बायकांसाठी, आदिवासी पुरुषांसाठी. आदिवासी मुलांच्या ज्या काही शाळांच्या फीज असतील त्यांची पैशांनी जर का काही त्यांना आर्थिक अडचण असेल तर अशा गरजू मुलांची आपण त्यांची कॉलेजची किंवा शाळेची आपण फीज भरतो आणि त्यांचं शिक्षण आपण पूर्ण करतो.
हे कार्य आपण सुरू केल्यानंतर आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले आहेत, आम्ही ऐकवत आहे. आपल्याला कुठून कुठून कुठले कुठले पुरस्कार मिळाले याबद्दल काय सांगाल का?
पुरस्कार म्हणजे नेहमीच आपल्याला ही पोचपावती असते आपल्या कार्याची केलेली. कोरोनाच्या पॅन्डेमिक पिरियडमध्ये आपण साधारण शहापूर तालुक्यामध्ये 21 गावं दत्तक घेतली होती. त्यांना आपण दैनंदिन जीवनातलं जे काही जेवणाचं सामान लागत होतं, साखर, तूर डाळ, भात, गहू, तेल, हे आपण त्यांना साधारण वर्षभर आपण त्यांना पुरवलं आणि याचा आपण कुठेही गाजावाजा केला नाही आणि असं PM ऑफिसमधनं याची दखल घेतली. या कार्यामध्ये मला वनवासी कल्याण आश्रमाच्या बऱ्याच रिप्रेझेंटेटिव्हवाल्यांनी मदत केली. तसेच विवेक पंडित साहेबांनी मला बरेच त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह जे होते पाड्यापाड्यांमध्ये त्या लोकांनी मला ते जे धान्य आहे त्या पाड्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली आणि याच्यासाठी मला भारत गौरव रत्नश्री सन्मान मला दिल्लीमध्ये देण्यात आला. त्याच्यानंतर मागच्या वर्षी नोव्हेंबरच्या 26 नोव्हेंबरला युनायटेड नेशनकडनं रिअल लाईफ हिरो म्हणून हा पुरस्कार देण्यात आला मला. आणि आता रिसेंटली नवभारत टाइम्सकडनं मला इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला जो दुबईला झाला होता, हे पुरस्कार मिळाले.
यापुढे आपला काय मानस असेल, काय सांगाल याबद्दल?
मानस म्हणजे माझ्या आईचा जन्म मुळात अगई गावचा आहे आणि तिची संकल्पना अशी होती की जिथे माझा जन्म झाला तिथे लोकांच्या सदुपयोगाचा किंवा समाजोपयोगी कार्यक्रम इकडे झाले पाहिजे म्हणून ही संस्था आम्ही स्थापन केली. आणि आपली गोशाळा आहे, आपलं स्वामी समर्थांचं मठ आहे. गोशाळेमध्ये सुद्धा शहापूर तालुक्यातील जेवढे कत्तलखान्यामध्ये आपण गाई किंवा कालवडी ज्या असतात किंवा नंदी असतात ते पोलीस लोक पकडलेले असतात, त्यांचा आपण पशुपालक म्हणून आपण त्यांचा सांभाळ करतो. आणि कत्तलखान्यामध्ये गाई किंवा बैल किंवा कालवडी जाण्यापासून आपण याचा रोख ठेवतो याच्यावरती. तसंच आपलं वृद्धाश्रमचं काम चालू आहे. साधारण अक्षय तृतीयापर्यंत आपलं वृद्धाश्रमचं आपण लोकांसाठी आपण लोकार्पण करतोय आणि हे कुठेही आपण कमर्शियल करत नाही आहे. आपण एक सामाजिक सेवा ही भान ठेवून आपण हे कार्य सगळं करतोय.
म्हणजे हे सर्व मोफत असेल.
हो, हो, हो.
वृद्धाश्रमामध्ये जेवढे वृद्ध येतील त्यांच्यासाठी जी सेवा असेल ती आपल्याकडनं मोफत.
आपण maharashtra शासनाकडनं हे आपण टायअप करून घेतले आणि याच्यात कुठेही आर्थिक प्रॉफिट मिळणार नाही किंवा एक no profit no loss बेसिसवरती आपण हे चालवणार आहोत.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.